मंडळी, तुम्हाला ही बाई आठवते का? नसेल तर आठवण करून देतो. ही तीच साधीसुधी दिसणारी बाई आहे जी गेले 25 वर्ष पुण्यात सेक्स रॅकेट चालवत होती. पुण्यातल्या IT इंजिनियर्सना मुली पुरवत होती. एक सुसंस्कृत, सुशिक्षित आणि उच्चभ्रू समाजातील बाई, जिच्याकडे पाहिल्यावर गुन्हेगार सोडा इंग्लिश मीडियमची शिक्षिका असावी असा भास होतो. पण थांबा, तिच्या दिसण्यावर गेलात तर पुरेपूर फसाल, कारण ती बाई पोलीस रेकॉर्डमधली एक अट्टल गुन्हेगार आहे. तब्बल 22 वर्षांच्या गुन्हेगारी कारकिर्दीत तिच्यावर 21 प्रकारच्या सेक्स रॅकेट आणि काही खुणांच्या संदर्भात केसेस दाखल झाल्या होत्या. जयश्री उर्फ kalyani deshpande असं तिचं नाव. काही वर्षांपूर्वी न्यायालयानं तिला आणि तिच्या एका साथीदाराला त्यांच्या क्रूर कृत्यांबद्दल शिक्षा सुनावली होती. मगाशीच सांगितल्याप्रमाणे पुण्यातल्या बऱ्याच IT कंपन्यांमध्ये तिच्या हाय प्रोफाईल रॅकेटचे धागेदोरे सापडले होते. जिच्या या सगळ्या कांडाबद्दल आपण विशेष भारीवरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला होता. पण आता तिनं जेलमधून बाहेर येऊन नवा कांड केलाय. म्हणूनच नेमका काय आहे तिचा हा नवा कांड, पोलिसांनी तिला आंध्र प्रदेशमधून कसं शोधून काढलं आहे, नेमका मॅटर काय, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पुण्यातल्या या कुप्रसिद्ध Kalyani Deshpandeला पिंपरी चिंचवडच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं आंध्र प्रदेशमधून बेड्या ठोकल्या आहेत. पिटासह मोक्का गुन्ह्यांमध्ये शिक्षा भोगून आलेली कल्याणी गांजा विक्री रॅकेटची सुद्धा मास्टर माइंड आहे असं आता समोर आलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकानं 24 मे 2025 रोजी पाषाणसूस रस्त्यावरील कल्याणी हिच्या दुकानावर छापा टाकून कारवाई केली. यामध्ये 11,27,700 रुपये किमतीचा गांजा, मोबाईल संच आणि रोख रक्कम जप्त केली. या प्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईमध्ये पोलिसांनी कल्याणीचा पती उमेश सूर्यकांत देशपांडे वय वर्ष 56 राहणार पाषाण, चुलत जावई अभिषेक विकास रानवडे वय वर्ष 32 राहणार पाषाण, मूळ राहणार शनिवारपेठ pune आणि पुतणी ऐश्वर्या अभिषेक रानवडे उर्फ ऐश्वर्या निलेश देशपांडे वय वर्ष 22 शनिवार पेठ pune यांना सध्या अटक करण्यात आली आहे. पण यामध्ये कल्याणी पसार झाली होती, पळून जाण्यात ती यशस्वी झाली होती. त्यानंतर तिला अटक करण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक निरीक्षक विक्रम गायकवाड यांच्या नेतृत्वात एक पथक नेमण्यात आलं होतं. पथकानं स्थानिक खबरी आणि तांत्रिक विश्लेषणावरून कल्याणीचा शोध घेतला. कल्याणी ही आंध्र प्रदेश येथील ईस्ट गोदावरी जिल्ह्यातील राजनगरम इथं भाड्यानं राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर मग अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि सापळा रचून तिला अटक करण्यात आली. kalyani deshpande गांजाचं रॅकेट चालवायची. काही दिवसांपूर्वी बावधन येथील एका निवासस्थानी छापा मारून पोलिसांनी 20 किलो गांजा जप्त केला होता.
यावेळी तिचा नवरा, जावई याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. कल्याणीचा शोध घेत असताना तिला देखील आंध्र प्रदेशमधून अटक करण्यात आली आहे. Kalyani Deshpandeचं काही वर्षांपूर्वी वेश्या व्यवसायाचं जाळं होतं. विशेष म्हणजे ती पिटा आणि मोका गुन्ह्यात शिक्षा भोगून आलेली आहे. पण ही झाली आत्ताची गोष्ट. या बाईचं कांड फक्त एवढ्यापुरतंच मर्यादित नाही. या बाईचा फार मोठा तगडा असा इतिहास राहिलेला आहे. साधारण 1995 ते 1998च्या दरम्यान ही kalyani deshpande नावाची मास्टर माइंड पहिल्यांदा वेश्या व्यवसायात उतरली. त्यावेळी umesh deshpande नावाच्या एका रिक्षा चालकासोबत तिचं लग्न झालं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्या कौटुंबिक गरजा भागत नसल्यामुळं तिनं या व्यवसायात पडायचं ठरवलं होतं. सुरुवातीला तिनं वैयक्तिक पातळीवर व्यवसायाचा अंदाज घ्यायला सुरुवात केली होती. दरम्यान तिच्या गरजांनी पुढं भस्मासुराचं स्वरूप धारण केल्यावर तिनं मोठा डाव खेळायचं पक्क केलं. पुढे 2000 साली तिला हवी असलेली संधी चालून आलीच. त्यावेळी विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात मोठ्या प्रमाणावर IT कंपन्यांचा शिरकाव झाला होता. त्यामुळे हिंजवडी, वाकड, चतुशृंगी, मगरपट्टा या भागात हाय प्रोफाईल लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या होत्या. कावेबाज डोक्याच्या कल्याणीनं आपल्या साथीदारासह त्या मार्केटचा पुरेपूर अभ्यास केला आणि हळूहळू त्या भागात आपलं बस्तान बसवायला सुरुवात केली. तिनं तिथं बॉसचं प्रेशर घेऊन काम करणाऱ्या तरुण पोरांच्या आणि स्वतः बॉस लोकांच्या शारीरिक गरजा ओळखल्या होत्या. त्याचा विचार करून तिनं एस्कॉर्ट सर्व्हिसचा प्लॅन देखील आखला होता. पण सुरुवातीला तिनं सावध पावलं टाकायची ठरवली. एकदम हाय प्रोफाईल लोकांच्या मागे न लागता तिनं pune शहराच्या मुख्य भागात स्थानिक सेक्स वर्कर्सना सोबत घेऊन काम करायला सुरुवात केली. तिला स्वतः कष्ट न घेता पैसे मिळू लागले. पुढे तिला त्या पैशाची जणू चटकच लागली. पण अजूनही तिला तो आयटीतल्या गच्चम पैसेवाल्या लोकांचा एरिया हा खुणावतच होता. पुढे मग थोडं डेअरिंग करून आणि सोबतीला काही साथीदार घेऊन तिनं IT कंपन्यांकडे तिचा मोर्चा वळवला. दरम्यान पोलिसांना खबर लागणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्यात आली किंवा खबर लागलीच तर काहींना मॅनेज करण्यात ती यशस्वी झाली. काही मोठ्या हॉटेल मालकांना विश्वासात घेऊन तिनं आपला धंदा चालू केला. आपल्या ओळखीच्या दलालांमार्फत ती मुंबई, अहमदाबाद, दिल्ली या ठिकाणाहून मुली आणायची आणि भरगच्च पैसा घेऊन गरजू लोकांकडे पाठवून द्यायची. पण जलद गतीनं श्रीमंत होणारी माणसं लोकांच्या डोळ्यावर येतातच. अगदी त्याच्याही न कळत मग कल्याणी बाबतीत पण तेच झालं. ती 2000 सालच्या अखेरीस pune पोलिसांच्या रडारवर आली. पोलिसांनी तिच्यावर पाळत ठेवून तिला अटक देखील केली. तिच्यावर एस्कॉर्ट सर्व्हिस संबंधी केसेस पडल्या, पण प्रत्येक वेळी ती जामिनावर सुटायची. पुढे डिसेंबर 2005 साली पुण्याच्या बाहेरील एका हॉटेलमध्ये सेक्स वर्करच्या हत्येप्रकरणी कल्याणीवर सगळ्यात पहिल्यांदा मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पण पुराव्याअभावी तिला निर्दोष सोडण्यात आलं. त्या धंद्यात तिनं गच्च प्रॉपर्टी कमावली होती. त्या पैशातून तिनं पुण्याच्या सुस भागात एक बंगला देखील खरेदी केला होता.
तिथूनच ती व्हीनस एस्कॉर्ट नावाची तिची एस्कॉर्ट एजन्सी चालवायची. एस्कॉर्ट एजन्सी म्हणजे वेश्या पुरवणारी कंपनी. कल्याणीचा हा बंगला तेव्हा या वेश्या व्यवसायासाठी आणि गुन्ह्यांसाठी चांगलाच प्रसिद्ध होता. पण डिसेंबर 2007 मध्ये तिचा एक सहकारी अनिल ढोले याची त्या बंगल्यात अतिशय संशयास्पदरित्या हत्या करण्यात आली. मुंबई तसेच बाहेरच्या देशातून कॉल गर्ल्स आणण्यासाठी हा ढोले नावाचा व्यक्ती एजंट म्हणून काम करायचा. त्याच्या हत्येसाठी कल्याणीला जबाबदार धरण्यात आलं आणि तिच्यावर गुन्हा देखील नोंदवण्यात आला. पण त्याही वेळेस ती जामिनावर बाहेर आली. तिच्याकडे आधीपासूनच तसा फार मोठा क्लायंट बेस होता, ज्यामध्ये पुण्यातील 101 हाय प्रोफाईल ग्राहकांचा समावेश होता. त्यामुळं बाहेर आल्यावर तिच्या कारवाया कमी होण्याऐवजी जास्तच वाढल्या. तिच्या त्याच वाढत्या कारवायांमुळं 2008 साली तिला तडीपार करण्यात आलं. त्यावेळी तिच्यावर pune आणि इतर भागात देशविदेशातील मुली पुरवल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. पण पोलिसांच्या भ्रष्ट कारभारामुळं ती पुण्यातच राहण्यात यशस्वी झाली. पुढे 31 मार्च 2012 रोजी पुण्यातील हिंजवडी पोलिसांनी कल्याणीला अवैध वेश्या व्यवसाय प्रकरणी आणि आपल्या मानलेल्या भावामार्फत पोलिसांना लाच दिल्याप्रकरणी अटक केली. त्यावेळेस तिच्या पापांचा घडा भरला आणि त्यातून आता तिची सुटका होणार नाही अशी सगळ्यांना खात्री होती. पण त्या प्रकरणी सुद्धा तिच्या विरुद्ध ठोस पुरावे न मिळाल्यामुळं जामिनावर तिची सुटका झाली. पुढे पोलिसांच्या नाकावर टिचून तिनं तिचं हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालूच ठेवलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ती मागच्या काही दिवसांपासून तिच्या जीवनावर चित्रपट बनवण्याच्या तयारीला लागली होती. त्या सिनेमात ती पोलिसांकडून तिचं कसं शोषण झालं आणि त्यामुळे तिला वेश्या व्यवसायात येणं कसं भाग पडलं हे तिला जगाला दाखवायचं होतं म्हणे. तिच्या त्या सिनेमाचं शूटिंग pune, मुंबई, अहमदाबाद इथं होत असल्याचाही दावा तिनं पोलिसांसमोर केला होता. पण जुलै 2016 साली pune सामाजिक सुरक्षा विभाग या गुन्हे शाखेच्या पथकानं तिच्या घरावर छापा टाकल्यावर मात्र ती बिथरली. त्या दरम्यान पुण्यातील भुसारी कॉलनी अपार्टमेंटमध्ये त्या गुन्हे शाखेनं तिच्या एका सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. त्यानंतर सुरुवातीला कोथरूड पोलीस ठाण्यात तिच्या विरुद्ध FIR दाखल करण्यात आली. तिला अटक केल्यानंतर पोलिसांनी कल्याणीचे सहकारी प्रदीप गवळी आणि रवी तापसी यांना अटक केली. अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा अर्थात पिटा, त्याचबरोबर महाराष्ट्र गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका यांच्या कलमांखाली तिला आणि तिच्या सहकाऱ्यांना त्या प्रकरणी दोषी ठरवण्यात आलं. पिटा कायद्यानुसार जर कोणती महिला तिच्या उदरनिर्वाहासाठी देह विक्री करत असेल तर तो गुन्हा ठरत नाही. मात्र 2 किंवा त्यापेक्षा जास्त महिला एकत्र येऊन असा वेश्या व्यवसाय करत असतील किंवा त्या व्यवसायातून मिळणारा नफा वाटून घेत असतील तर तो मात्र गंभीर गुन्हा असतो. कल्याणीनं तर त्या व्यवसायातून इतर महिलांचा वापर करून प्रचंड मोठा नफा कमावला होता. त्यामुळं यावेळी ती पुरती अडकलेली होती. पण तरीही संत गतीनं चालणाऱ्या न्याय प्रक्रियेमुळं तिला शिक्षा मिळायला तब्बल 6 वर्ष जावी लागली. पोलिसांच्या रिपोर्टनुसार त्या 6 वर्षाच्या काळात जेव्हा ती जेलमध्ये होती तेव्हा सुद्धा आपला दीर निलेश देशपांडे याच्या मदतीनं ती सेक्स रॅकेट चालवत होती. दरम्यान पोलिसांना त्या घटनेची माहिती मिळाल्यावर सामाजिक सुरक्षा विभागानं त्या प्रकरणी कल्याणीच्या दिराला देखील अटक केली होती. त्याच्या तावडीतून एका उझबेकिस्तानच्या महिलेला सोडवण्यात पोलिसांना यश आलं होतं. तर मंडळी, एवढं सगळं कांड करून कल्याणीनं जवळजवळ 20 ते 22 वर्ष कायदा झुलवत ठेवला होता. तिच्यासारखे कित्येक उच्चभ्रू सोसायटीत राहणाऱ्या महिला आणि पुरुष आज सुद्धा पोलिसांच्या डोळ्यात धुळपेक करून आपल्या गुन्ह्यांची मालिका चालवत असतात. पण त्यांच्या स्टँडर्ड लाईफस्टाईलमुळं ते सगळं झाकून जातं आणि कधी सापडलंच तर राजकीय वरदहस्त आणि अपुऱ्या पुराव्या अभावी त्यांचीही सुटका होतेच. पण आता फक्त सेक्स रॅकेटच नाही तर सध्या ड्रग्ज प्रकरणात सुद्धा तिचं नाव समोर आलेलं आहे. त्यामुळे kalyani deshpande पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. पण यावेळी तिला काय शिक्षा होणार, तिचे कारनामे थांबणार की नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.